एकदा एक 10-12 वर्षांचा लहान मुलगा खूप वर्षांनंतर त्याच्या आजोबांच्या घरी जातो. तो त्याच्या आजोबांसोबत खूप खुश असतो. त्याला त्याच्या आजोबांसोबत खेळायला खूप मज्जा येते. एकदा असंच त्याच्या आजोबांसोबत खेळता खेळता तो त्याच्या आजोबांना एक प्रश्न विचारतो. तो त्याच्या आजोबांना म्हणतो की ज्यावेळी मी मोठा होईल ना, मी खूप सक्सेसफुल बनून दाखवेल, पण त्यासाठी तुम्ही मला तुमच्या एक्सपिरियन्सनुसार काही सल्ला देणार का? हे ऐकून त्याच्या आजोबांना खूप छान वाटतं. ते त्याला म्हणतात की हो. आणि त्यानंतर ते त्याला एका रोपांच्या दुकानात घेऊन जातात, जिथे लहान लहान झाडांची रोपं विकत मिळतात. तिथून त्याचे आजोबा 2 झाडांची रोपं विकत घेतात. घरी आल्यानंतर त्याचे आजोबा त्यातील एका कुंडीत एक रोप लावतात आणि ते घरातच ठेवतात आणि दुसऱ्या रोपाला ते घराच्या बाहेर लावतात. आणि त्यानंतर आजोबा त्यांच्या नातवाला विचारतात की आता मला सांग, यातलं कोणतं रोप भविष्यात मोठं होईल? यावर तो लहानसा मुलगा म्हणतो की मला असं वाटतं की जे रोप आपण घरात लावलंय ना, ते खूप लवकर मोठं होईल, कारण ते बाहेरच्या सगळ्या संकटांपासून दूर राहील. आणि जे रोप आपण बाहेर लावलं आहे ते कदाचित मोठं होऊ शकणार नाही, कारण मला असं वाटतं की जे बाहेरचं रोप आहे त्याला खूप साऱ्या संकटांना सामोरे जावं लागेल, जसं की ऊन, वारा, वादळ, पाऊस, त्याचबरोबर प्राणीसुद्धा त्याला त्रास देऊ शकतात. म्हणून मला असं वाटतं की घरातलंच रोप खूप लवकर आणि खूप चांगल्या पद्धतीने मोठं होईल. यावर त्या मुलाचे आजोबा हलकसं हसले आणि म्हणाले की बघूया भविष्यात या रोपांबरोबर काय होतंय ते. बघता बघता 4 वर्ष उलटतात आणि 4 वर्षानंतर तो मुलगा पुन्हा त्याच्या आजोबांच्या घरी जातो आणि गेल्यावर त्यांना विचारतो की लास्ट टाइम मी तुम्हाला एक प्रश्न विचारला होता की जीवनात सक्सेसफुल कसं व्हायचं आणि त्यासाठी तुम्ही मला सल्ला देणार होतात, पण तुम्ही मला काहीही सांगितलं नाही, यावेळी तरी सांगा. त्याचे आजोबा म्हणाले की नक्कीच, पण त्याआधी आपण त्या आपल्या 2 रोपांना बघूया जे आपण मागच्या वेळी लावले होते. सगळ्यात आधी ते त्या घरातल्या रोपाजवळ जातात, जे रोप खूप मोठं झालेलं असतं आणि ते रोप बघून तो मुलगा म्हणतो, बघितलं, मी सांगितलं होतं ना, घरातलंच रोप सगळ्यात लवकर मोठं होईल. आणि त्यानंतर ते बाहेरचं रोप बघण्यासाठी जातात आणि जसंही तो मुलगा ते बाहेरचं रोप बघतो तर ते बघून त्याला धक्काच बसतो, कारण ते बाहेरचं रोप आता रोप राहिलं नव्हतं, ते एक विशाल झाड बनून गेलं होतं. त्या झाडाच्या ज्या फांद्या होत्या त्या अतिशय मजबूत आणि लांब होत्या. त्या झाडावर वेगवेगळ्या प्रकारच्या पक्ष्यांनी त्यांची घरटी बनवली होती. त्या झाडाखाली मुलं खेळत होती. तो मुलगा त्याच्या आजोबांना म्हणाला की हे कसं शक्य आहे? या झाडाने तर खूप संकटांना तोंड दिलं असेल, याला तर खूप अडचणी आल्या असतील, तरी सुद्धा हे झाड घरातल्या झाडापेक्षा इतकं विशाल कसं बनून गेलं? आजोबा त्याला म्हणाले की बरोबर आहे तुझं, या झाडाने बऱ्याचशा संकटांना तोंड दिलं असेल, जसं की ऊन, वारा, पाऊस, वादळ, पण या संकटांमुळेच त्या झाडाची मुळं इतकी मजबूत बनू शकली आणि त्या संकटांमुळेच हे झाड आज इतकं मोठं बनलंय. यावर आजोबा त्यांच्या नातवाला म्हणाले की बघ, असंच आपल्या आयुष्याचं सुद्धा असतं. तू जितकं स्वतःला कम्फर्ट झोनमध्ये ठेवशील ना, जितक्या सुख सुविधांमध्ये तू राहण्याचा प्रयत्न करशील ना, तितकीच जास्त तुझी वाढ खुंटत जाईल, तुझी ग्रोथ कमी होईल, तू खूप वीक बनत जाशील.
पण जर तू अडचणी, संकट यांना तोंड द्यायला शिकलास, यांच्या सामोरे जायला शिकलास, त्यांचा सामना केलास, त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग काढशील, तितकाच जास्त तू आतून मजबूत बनत जाशील आणि तू आयुष्यात ते सगळे ध्येय प्राप्त करू शकशील जे तू ठरवले आहेत, जे तुला मिळवायचे आहेत.